नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपंचमी या सणाची माहिती किंवा नागपंचमी या सणावर अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतामध्ये अनेक सण मोठ्या उत्साहाने साजरे करतात. त्यातील श्रावण महिन्यातील नागपंचमी हा सण. नागपंचमी हा श्रावणातील पहिला सण असल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. या सणादिवशी स्त्रिया, मुली गावाबाहेर वारुळाला जातात. स्त्रिया, मुली पारंपरिक वेशभूषा धारण करून नागदेवाची पूजा करतात. यावेळी दूध, लाह्या आणि पुरणाची दिंड यांचा नैवेद्य दाखवला जातो. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. त्यामुळे शेतकरी या दिवशी नांगरणी, खुरपणी, कुळवणी ही कामे करत नाहीत. हा सण म्हणजे नागाप्रती असलेले प्रेम, आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. म्हणून आपण सर्वांनी नागाचे संरक्षण केले पाहिजे.